नमस्कार बे पोट्ट्यो, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या गुरुपौर्णिमेनिमित्त आमची दीदी गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या फिनिक्स अकॅडमी वर्धा या ऑनलाईन क्लासवर प्रचंड ऑफर देण्यात आली आहे. MPSC foundation batch, police भरती, ग्रामसेवक, तलाठी अशा वेगवेगळ्या पॅकेजेस आता डिस्काउंटमध्ये आहे. MPSC foundation batch घ्या, एव्हरग्रीन पॅकेज आहे. सर्वांना याचा फायदा झाला पाहिजे. अनेक विद्यार्थी आपल्या क्लासमधून लागले, त्याचा कालच व्हिडिओ टाकला आहे. दादू, दीदी आणि मी चाललो आहे सध्या गुरुपौर्णिमेनिमित्त गावाला. सोबत आहे दादूची बाय. तर येणाऱ्या परीक्षेत तुम्ही लागले पाहिजे. ऑनलाईन क्लास घ्या. आपले विद्यार्थी, आपले, ठीक आहे, मुलं जर 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन असेल तर त्यांना या MPSCच्या क्लासचा नक्की फायदा होईल. ठीक आहे. आमची दीदी हंबाला आवाज देत आहे. हा, दे आवाज. हा, दे आवाज. कसा देते? हा, कसा? हा, हा, ते तिकडं हंबा आहे. हंबा दाखव, हंबा दाखव. हा, दे. हा, थांब ना, करू दे तिले. हा, तर चला, भेटू पुन्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.